नमस्कार जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक दिली अनोखी हो गोष्ट आहे रमजान शेठ बांधार विद्यालय शिरढोण येथील शिरढोण गावची शिरढोण गावचे निवृत्त कमांडो विकास अशोक शिंगे सैन्यामध्ये सतरा वर्ष अत्यंत शौर्याने त्यांनी सेवा बजावली सेवा निवृत्त झाल्यानंतर त्यांनी त्यांचा गावच्या शेठ बांदार विद्यालय शिरढोण येथे सत्कार ठेवण्यात आला हा सेवानिवृत्तीनिमित्ताचा सत्कार कुरुंदवाडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मान्य संदीप माने यांच्या हस्ते करण्यात आला पण त्यापूर्वी रक्षाबंधनच्या निमित्तानं गावच्या रयत शिक्षण संस्थेच्या रमजान शेठ बांधार विद्यालयाचे कला शिक्षक डी आर पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थिनींनी सीमेवरील सैनिकांना राख्या पाठवल्या हा उपक्रम संपूर्ण देशभरात घेतला जातो पण गावच्या या सुपुत्रानं या प्रेमाबद्दलची ही कृतज्ञता म्हणून विद्यालयाला अकरा हजार रुपयांची देणगी दिली ही केवळ देणगी नाही तर या विद्यार्थिनीने आपल्या भावाला राख्या पाठवल्या म्हणून या भावाकडून ही उवाणी असं मत त्यांनी व्यक्त केलं अशी ही अजब आणि हे असं हे दिलदार गाव शिरढोण आणि या शिरढोण गावचे सुपुत्र निवृत्त कमांडो विकास अशोक शिंगे आमचे जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा हो स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ऍड करा पाहत राहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल